पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाल पुन्हा बापाला ऍडमिशन दिलं तर माझी प्रोसेस आहे जयंत पाटील कोणी सी एस एल चे जयंत पाटील माहितीये काय काल काय बघितलं नाही काल का नको दाखव नको दा काल दा बघितलंय काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत नीट आहे का रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा सेलची चूक आहे सीएटी सेल डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाइन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज डोळे बंद केले होते मला चार चार वेळा राऊंड द्यायला लावला सीआयटी तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत यांनी मला चार वेळा मारायला लावला ऍडमिशन बोलतोय बोलले

तू माझ्याकडून डोनेशन मागतोय पोलिसांना फोन करायचा इथं सरळ सीएटी सेल सांगितलं की ऑथरायझेशन कॉलेज कडे माझ्या घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेज आणि बाकीच्या विद्यार्थ्यांचं विद्यार्थी आली आहे संघटना शिंदे सांगा संघटना नाही दिवकर शिंदे सांगा मला लेखी द्या ले कॉलेज

इथे यायला सांगा मी कुणाला इथं बांधलेली नाही कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेल चा मेल मी आणून दिला मला आम्ही विचार विचार करतो करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार करतोशन करता लिहून द्यायला कॉलेजचा लोटपा

माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला सांग लेखी द्यायला मी माझा वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोलला जाणार काय कोणते शब्द तुला नाही माणसाला फोन करतात तुझा नंबर लागलाय एक तासात येशील तर तुझं ऍडमिशन होईल दिलं नाही

झाली ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळख जर सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर ठरवलं ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेलकडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन मेल आलाय त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर बाहेर पाठवलं मी गेले अर्ध्या तासाने जर मी आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास ट्रॅव्हल करून तिथं आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयरचे चे जे तुझ्या कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीएटी सी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही आक्षेप घ्यायचं ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू ता तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाच रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेला आलेल्या झाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणाऱ्या पोराला तुम्ही वंशावळ पासून दादा कोण होता परदादा कोण होता सगळं तुम्ही करताय बरोबर की नाही तुम्ही काय म्हटले सीएटी कडून मला मेल आला मी आणलं गव्हर्नमेंटला इथे उभा करतो मी आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इशू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफशी डिस्कस करू मला तुम्ही लेखी द्या सीएटी सेल चूक आहे असं तुम्ही मला लेखी द्या ते मला काय म्हटलंय की सीएटी सेल कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करतं जर असं आहे तो उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर लॉ कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस भरला तर सी सेल तो व्हेरीफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथं दाखला म्हणजे सीएटी व्हेरिफाय व्हेरीफाय करेल बरोबर जर सीएटी सेल लक्ष घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना मी काल स्टुडंटच्या हेसी नाही आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे पू ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी टी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही